नाशिकपासून अवघ्या हाकेच्या अंतरावरती 300 वर्ष जुनं गणपती बाप्पाचं पेशवाकालीन मंदिर आहे. नमस्कार मंडळी, मी किशोरदा. आज आपण आलो आहोत नाशिक शहरातील अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक नवशा गणपती मंदिर पाहायला. गोदावरी नदीच्या काठावर वसलेलं हे मंदिर नाशिककरांच्या श्रद्धेचं मोठं केंद्र आहे. नवशा गणपती नावामागे एक रोचक इतिहास आहे. असं सांगितलं जातं की आनंदीबाई जोशी यांनी मुलगा व्हावा म्हणून गणपती बाप्पाची प्रार्थना केली होती. इच्छा पूर्ण झाली तर गणपती बाप्पाचं मंदिर बांधेल. संकटातून बाप्पानं त्यांची नौका पार लावली. बाप्पाला नवशा गणपती म्हणून हाक मारायला सुरुवात केली आणि तिथूनच हे नाव लोकांमध्ये प्रसिद्ध झालं. आज हजारो भाविक आपल्या श्रद्धेने इथे येतात. परीक्षा, नोकरी, लग्न किंवा कुठलाही मोठा काम असो, तर सुरुवात नवशा.